आज जे आपण विभागीय आयुक्तांना निवेदन दिले, काय विषय आहे, आपली मागणी काय?
हो. अल्लाह ताला न्यायाला पसंत करतो आणि भ्रष्टाचारलाही नकारतो. त्याप्रमाणे आम्ही जे आहे आज विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबादमध्ये महसूल कर्मचारी महाराष्ट्र राज्यामध्ये बंद पुकारलेल्या आंदोलनाला स्थगिती देऊन कर्मचाऱ्यावर महाराष्ट्र नागरिक कायदा अधिनियमन नियम प्रमाणे कारवाई करून दिनांक 15/7/24 पासून त्यांचा संप चालू आहे. तर या संपात जे सहभागी झालेले जे महाराष्ट्रातील जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई करावं असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्ही जे 15/7/24 पासून राज्यात महसूल कर्मचारी यांनी बंद पुकारल्यामुळे महाराष्ट्र राज्यातील जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय व इतर कार्यालयामध्ये संपूर्ण राज्यामध्ये जनतेचे, विद्यार्थ्यांचे आणि इतर लोकांचे अनेक कामे ठप्प पडलेली आहेत. तर हे संपामुळे हे कामं ठप्प पडल्यामुळे म्हणजे लोकांचे काम न झाल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा बी प्रश्न निर्माण होऊ शकतो असं मला असं कळत आहे. तर हे आटोक्यात आणण्यासाठी आणि शासनाने विशेष आपलं काय हे आपले ह्याचे वापर करून कायद्याचा वगैरे अधिकार वापर करून लवकरात लवकर या संपासाठी संप मिटवण्याचा प्रयत्न करावा. आणि महाराष्ट्र आज जर कोणाला मदत जर करायची असेल असं महाराष्ट्र शासनाला जर वाटत असेल तर सर्वप्रथम शेतकरी, आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये झालेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. तर शेतकऱ्याचे आज खूप बिकट हाल झालेले आहेत. तर यांना मदतीची अत्यंत गरज आहे आणि अत्यंत गरजेचे जे असल्यामुळं ह्यांना सर्वप्रथम यांना मदतीचं सरकारने विचार करायला पाहिजे आहे. महसूल कर्मचारी कामाचा पगार मिळतो, सर्व काही हे करत, पण सर्वसामान्य जे जनता येते त्यांचे कामच लवकर होत नाहीत. आमचं एक असं 40 वर्षापासूनचं अनुभव आहे. तर त्या अनुभवामुळे हे जे हे चालू आहे. आता अनेक असे प्रकरण आहेत ते माझ्याकडे हे आहेत किंवा आता हे हायकोर्टाचे एक आहे की अतिक्रमण काढण्यासाठी महापालिका आयुक्तांना खंडपीठानं हे दिलेलं आहे, आयुक्ताला बोलावून आदेश दिले की हजर राहण्याचं हे. तर ह्या प्रकरणामध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे की पैशामुळे हे प्रकरण झालेलं आहे. तसेच हिंगोलीमध्ये तलाठी आणि मंडळ निरीक्षक यांनी आपलं रेती आणि इतर खौज जमिनीतील गौण खनिज जे जे आहे ते घेऊन गेले आणि त्याचं रेकॉर्ड बरोबर लिहिलेलं नाही, त्याच्यामध्ये घोळ असल्यामुळे त्यांना निलंबित केलेलं आहे. आणि तिसरा प्रकार असा आहे की भूमिलेख अधिकाऱ्यांना ही जे सरकारी जे पैसा तिजोरीमध्ये जमा होतो ते जमा न करता इतर परस्पर लावल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि हदगावमध्ये रजिस्ट्री ऑफिसमध्ये पैसे घेऊन ते कामं न केल्यामुळे तक्रार झाले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झालेली आहे. तसेच हे कर्मचारी जे आहेत आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामधील वैजापूर तालुक्यामध्ये जे गरिबासाठी जे राशन मिळतो ते राशन जे आहे गरिबाला तिथं अनेक गरीब असे आहेत त्यांना की राशन मिळालेलं नाही. ते राशन जे आहे सरकारी नोकरीवर असलेल्या लोकांना ते लोकांनी त्या राशनाचा फायदा घेतलेले आहेत. असे हे एकूण एक 368 कर्मचारी जे शासकीय कर्मचारी आहेत जे गरिबाचं अन्न जे अन्न मिळायचं आहे या लोकांनी लाटलेलं आहे. अनेक अनेक वर्षापासून हा अन्न त्यांनी घेतलेला आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की ज्या ज्या जेव्हापासून ह्या कर्मचाऱ्यांनी गरिबांचं जे अन्न त्यांना जे पोहोचायचं त्यांचं अन्न ह्यांनी घेऊन आपलं हे फस्त केलेलं आहे. त्यांचं ते बाजार भावाप्रमाणे त्यांच्याकडून वसुली करून घ्यावं घेऊन आणि त्याच्यावर दंड लावून ते वसुली करून सरकारी तिजोरीमध्ये हे पैसे जमा करण्यात हे महाराष्ट्रातील जे संप पुकारलेले आहेत हे यांचे मागणी सरकारने मान्य करू नये. आणि तसंच दिनांक 15/7/24 पासून महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संप करीत आहे त्यांचे त्या दिवशीपासून पगार बंद करण्यात यावे, काम बंद पगार बंद असं करण्यात यावे. महाराष्ट्र सरकारने जर महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्या केल्यास आम्ही सरकारच्या विरोधात लोकशाही मार्ग आंदोलन करू. आपला देश भारत देश जे आहे सगळं कर्जबाजारी झालेला आहे. देशाकडे पैसा नाही, काय नाही, दुसऱ्या देशाकडून आणून आपले सर्व जे आहे हे कारभार चालवत आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रातसुद्धा कर्जबाजारी आहे, महाराष्ट्र सरकारसुद्धा कर्जबाजारी आहे. महाराष्ट्रातसुद्धा तिजोरीमध्ये पैसा नाही, तिजोरी खडखडाट पडलेली आहे. मग अशा वेळेस हे तर जाणकार आहेत, आम्हाला तेवढं हे नॉलेज नाही, हे नाही, पण यांना सर्व हे नॉलेज आहे. मग तुम्ही सरकारकडे हे काय म्हणून मागणी करता? हे मागणी मागणं जे आहे चुकीचं आहे आणि मागणी मागू नये आणि ते हे मागण्या सरकारने मान्य करू नये, हे असं आमचं म्हणणं आहे. आमच्या ह्याच्यावर आमचे जे मागण्या आहेत ह्याच्यावर साहेबांनी योग्य ती कारवाई करावी असं म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी शेख खुर्रम अब्दुल रशीद साहेब, औरंगाबाद. आमच्याबरोबर वसीम शेख पत्रकार आहेत, वकील साहेब आहेत, एतेशाम भाई आहेत आणि असं असं.
एक मिनिट.